जिथे प्रवेश आहे 15-20 लोकांना तिथे थांबवायचे बाहेर, तिथे आतमध्ये. आणि पहिले ह्यांना मेन मेन त्यांना आतमध्ये पाठवून सांगितलं.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो, आदित्य साहब तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? किरण काळे तुम आगे बढ़ो, विक्रम भैया तुम आगे बढ़ो.
अरे हे कोण आले?
सुनील बसा, किरणला बसवा, आपल्या दोघांनाही सगळ्यांना जिल्हा प्रमुख.
काय रे? बसा गाडे सर, बसा. सगळ्या खुर्च्या इकडे घ्या ना जरा. किरणजी तुम्ही ए आत ना खुर्च्या आणा. किरणजी बसा, सुनील बसा.
बसा किरण.
डायरेक्ट प्रेसशीच बोलत आहे, डायरेक्ट प्रेसशी बोलत आहे.
नाही नाही, बरोबर जाऊ बाहेर, आपण प्रवेश घेऊ.
प्रवेश घ्या, पण तुम्ही प्रस्तावना करा.
प्रस्तावना म्हणजे प्रस्तावना समोर आहेच. आज मातोश्रीवर आपल्या अहिल्यानगरचे काँग्रेसचे जिल्हा प्रमुख किरण काळे हे शिवबंधन बांधतायत आणि त्यांचा हा शिवबंधन सोहळा जो आहे, अर्थात शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते होईल आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जिल्ह्यातले इथे उपस्थित आहेत. जिल्हा प्रमुख गाडेसर आहेत, रावसाहेब खेवरे आहेत, विक्रम राठोड आहेत, साजन पाचपुते आहेत, दळवी आहेत, संपर्क प्रमुख आहेत सुनील शिंदेजी, सगळे जुने नवे शिवसैनिक, असं एक वेगळा प्रवाह त्या जिल्ह्यामध्ये आता सुरू होतोय.
राजेंद्र.
निवडणुका आता कोणत्याही नाही आहेत आणि शिवसेना ही विरोधी पक्षात असताना सुद्धा एक महत्त्वाचा राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ता त्या भागातला आपल्याकडे येतो आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या काळामध्ये उद्धव साहेब लोकसभेच्या काळामध्ये एक निर्भय बनवचा उत्तम कार्यक्रम आपण केला होता. सगळ्यात मोठी सभा त्या निर्भय बनव सोहळ्या कार्यक्रमाची नगरला किरण काळेने केली, तेव्हा माझ्या त्यांच्याकडे लक्ष गेलं होतं की इतकी मोठी. आणि त्यानंतर मला वागळ्यांचा फोन आला होता की अप्रतिम सभा या लोकांनी केली, मोठी, सगळे त्यात एकत्र होते. आज त्यांचा आपल्याकडे आपल्या कुटुंबात शिवसेनेचं स्वागत होत आहे. मी उद्धवजींना विनंती करतो की त्यांनी शिवबंधन त्यांना बांधून आपल्याकडे प्रवेश द्यावा. या
या
तो उजवा
संजयजी, पार्टी पक्का करा.
माझ्याकडे ती जबाबदार आहेत पहिल्यापासून.
स्वागत आहे आपलं.
स्वागत आहे, बसा.
नाही नाही, वाकू नका, वाकू नका. बाकीच्या ना तर तुम्ही सगळ्यांना ठीक आहे, झालं ना.
हा
आता जे प्रेस,
हा
तुमच्या मनात काय प्रश्न नाही आहेत ना?
मागच्या 15 दिवसांपूर्वी नगर शहरामधले आपल्या पक्षातले बरेच नगरसेवक जे आहेत त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेलेत. अशा वेळी
ती शिवसेना नाही आहे, ती त्यांची गद्दार सेना आहे. त्याच्यामुळे गद्दार सेनेत गेलेल्यांबद्दल मी काय बोलत नाही.
आगामी काळात मोठी जबाबदारी देण्यात येईल का किरण काळेंसारख्या?
येईल ना. बघा, मोठी जबाबदारी म्हणजे असं आहे की एक विशेष तुम्हाला मानावंच लागेल की तसं पाहिलं तर त्यांच्या लेखी शिवसेनेला त्यांनी संपवले असं त्यांना वाटतं, तरी सुद्धा आज माझ्यासोबत माझी जुनी माणसं ज्यांना कदाचित मी काही देऊ शकलेलो नाही आणि हे संपूर्ण राज्यभर आहे, तर ही सर्व मंडळी माझ्यासोबत आहेत. त्याच त्यांचं म्हणजे त्यांची निष्ठा तर आहेच. आणि आज किरणजींसारखे एक चांगले लढवय्ये कार्यकर्ते हे शिवसेनेत येत आहेत. जबाबदारी आता हीच आहे की एकूण हा जो काही एक अंधाधुंद कारभार राज्यातच नव्हे देशामध्ये माजलेला आहे, त्यांना दूर करून पुन्हा एकदा आपलं खरं हिंदुत्व म्हणा, आपलं राष्ट्रीयत्व म्हणा, यांचं रक्षण करणं आणि आज जनतेची जी काही गाराणी आहेत, व्यथा आहे, त्यांना फसवलं गेले. निवडणूक काळामध्ये अनेक रेवड्या उडवून त्यांना फसवलं गेलं. आता त्या रेवड्या एक एक आता उघड्या पडायला लागल्यात. तर त्यांना त्यांच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे क्षण आणून देणं ही मोठी जबाबदारी सगळ्यांची आहे. आता सध्या किरणजींचा प्रवेश आणि त्यानिमित्ताने माझे सगळे अहिल्यानगरची पदाधिकारी इकडे आलेत.
ठीक आहे,
एक प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं नाही मी म्हणत, तर चुकीच्या दिशेने चाललेला प्रवाह योग्य दिशेने वळवण्यासाठी सगळे एकत्र येत आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सरळ बघू.
थांबा, यांचं लावू दे.
हां, सुरू.
आम्ही अहिल्यानगरवरून आलेले आज सगळे माझे सहकारी कार्यकर्ते जे आहेत, आम्ही सगळे अत्यंत खुश आणि आनंदी आहोत की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या मातोश्रीवरतून या संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांचा आवाज त्या ठिकाणी गर्जना करायचा, आज त्याच मातोश्रीवरती आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या हातून या ठिकाणी शिवबंधन आम्ही सगळ्यांनी बांधलं आहे. महाराष्ट्रामध्ये आमचं असं ठाम मत आहे की या राज्याला जर दिशा देण्याचं काम जर कुणी समर्थपणे करू शकत असेल तर ते सन्माननीय उद्धव साहेबांचं नेतृत्व आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की अनेक लोक ही त्या ठिकाणी सत्तेच्या दबावाला बळी पडून किंवा स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या ठिकाणी उड्या मारतायत, बाहेर पडतायत आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जाऊन सामील होत आहेत. परंतु त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून कोणत्याही निवडणुका नसताना देखील त्या ठिकाणी संघर्ष निवडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं त्यासाठी अभिनंदन करतो की अत्यंत अडचणीच्या काळामध्ये, पडत्या काळामध्ये त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी काम करणार आहोत.
काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये राहणार आहे का?
काँग्रेस का सोडावी लागली तुम्हाला?
आणि बरेचसे काँग्रेसी शिवसेनेमध्ये येण्याच्या देखील तयारीत आहेत.
मी आता इकडे इकडे मातोश्री बाईट सुरू आहे.
अहिल्यानगरमधील बहुतांशी आमचे जे सगळे सहकारी आहेत ते आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत.
हां हां.
हा प्रवेश करण्यामागे काही कारणं निश्चितपणानं आहेत. स्थानिक पातळीवरचं जे काही आमच्या इथली परिस्थिती राजकीय आहे ही त्यासाठी महत्त्वाची आहे आणि हिंदुत्वाचा जो विषय आहे तो विषय आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. काही लोक महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाला त्या ठिकाणी चुकीच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम करतायत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आता जी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली त्यावेळेला अहिल्यानगर शहरामध्ये एक अत्यंत किळसवाना प्रकार घडला. कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याच्या प्रतिमा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये झळकवल्या काही प्रवृत्तींनी. अरे हे म्हणजे काय हिंदुत्व होऊ शकत नाही, हा विचार होऊ शकत नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असणारा महाराष्ट्र अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये घडणाऱ्या गोष्टीला कदापिही सहन करू शकत नाही. त्यामुळे आम्ही अहिल्यानगरसह महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्वाची जी ज्योत आहे, मशाल आहे, ती मोठ्या प्रमाणात पेटवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या अहिल्यानगर शहराचं जे दैवत आहे, जे 25 वर्ष त्या ठिकाणी या मातोश्रीच्याच आशीर्वादानं आणि लोकांच्या आशीर्वादानं आमदार राहिलं, ते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा जो विचार आहे तोही विचार आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे.
तुम्ही कोणावर नाराज आहात किंवा काय असं काही?
नाराज कुणावरतीही नाही, नाराजीतून हा प्रवेश निश्चितपणानं केलेला नाही, तर एक आव्हान स्वीकारण्याची आमची जी काही भूमिका आहे त्या भूमिकेतनं आम्ही शिवसेना बळकट करण्याचा विडा जो आहे तो पडत्या काळामध्ये उचललेला आहे.
ठीक आहे, thank you, thank you.
काही राजकीय अडचण निर्माण होत होती असं तुमचं मत आहे का?
अजिबात तसली कुठलीही परिस्थिती नाही. आम्हाला हिंदुत्व आणि शिवसेना जी आहे ती अहिल्यानगर शहरासह महाराष्ट्रामध्ये मजबूत करण्याचं काम करायचं आहे, त्यासाठी आम्ही हा संघर्षाचा मार्ग त्या ठिकाणी निवडलेला आहे.
जी सध्याची परिस्थिती शहरामध्ये आहे तुमच्याकडे एकंदरीत हिंदुत्व, तुम्ही आता हिंदुत्वाच्या वाटचालीकडे निघालात काँग्रेस सोडून, खरा हिंदुत्व कुणाचा हा एक प्रश्न आहे. ज्या पद्धतीने सगळं चाललंय नगरमध्ये,
सबंध महाराष्ट्राला आणि उभ्या देशाला माहिती आहे की खरं हिंदुत्व जे आहे ते मातोश्रीकडे आहे. त्यामुळे काही लोक आता केवळ मतांच्या राजकारणासाठी त्या ठिकाणी बेगडी हिंदुत्वाची झूल पांघरून त्या ठिकाणी वावरत आहेत, पण त्या ठिकाणी त्यांचा बुरखा फाडण्याचं काम आमचे शिवसैनिक जे आहेत ते त्या ठिकाणी करतील आणि लोकांना सगळ्यांना सामावून घेणारं, विकासाच्या मुद्द्यावरती पुढे घेऊन जाणारं हिंदुत्व जे ते आम्ही त्यांना दाखवून देऊ.
उद्धव साहेबांसोबत चर्चा झाली, काही मोठा शब्द मिळालाय का?
सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम होतंय का असं तुम्हाला काही वाटतंय?
सामाजिक सलोखा जो आहे तो टिकलाच पाहिजे. भारतीय घटना जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली, त्याचं पालन हे झालंच पाहिजे. त्यामुळे संविधानाचं रक्षण करणं जे ती भूमिका आम्ही घेतोय आणि हा प्रवेश करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.